नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. सध्या मुलांच्या शाळेला सुट्ट्या चालू आहेत आणि मुलं घरी असले ना की काहीतरी चटपटीत खायला त्यांना लागत असतं. चला तर मग आज आपण बनवणार आहोत बिस्किटांचा केक. हा केक एकदम मस्त स्पॉन्जी तयार होतो आणि खाण्यासाठीही खूप छान लागतो. चला तर मग सुरुवात करूया. केक बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे बिस्किटं. तुम्ही कुठल्याही प्रकारची बिस्किट यामध्ये वापरू शकतात. मी इथं ओरिओ बिस्किटचे 5 पुडे घेतलेले आहेत. हे सर्व बिस्किट्स मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचे आणि त्याची पाणी न घालता शक्य जितके होईल तितकी याची पेस्ट तयार करून घ्यायची. अशा प्रकारे मी बिस्किट शक्य होईल तितके मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. आता यामध्ये मी 1 वाटी दूध घातलेलं आहे. आपल्याला या मिश्रणाची अशी मस्त बारीक पेस्ट बनवायची आहे. पेस्ट ही जास्त घट्टही नाही हवी आणि जास्त पातळही नाही हवी, त्याची कन्सिस्टन्सी बघून तुम्ही दूध घालायचं आहे. तुम्ही बिस्किटं कोणती वापरता त्यानुसार कमी जास्त दूध लागू शकतं. बघा, अशा प्रकारची आपली कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही झालेली आहे. एकदम मीडियम अशी आपली बारीक पेस्ट तयार झालेली आहे. आता ही सर्व पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता आपण ज्या भांड्यात आपल्याला केक करायचा आहे त्या भांड्याला आपण खाली तूप लावून घ्यायचं आहे. मी साजूक तुपाचा इथे वापर केलेला आहे, तुम्ही तेल सुद्धा वापरू शकता. बघा, अशा प्रकारे मी सर्व बाजूने भांड्याला तूप लावून घेत आहे. आता ह्या बॅटरमध्ये आपल्याला 1 चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे आणि हे मिश्रण चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. केक बनवण्यासाठी मी इथं बिस्किट, दूध आणि सोडा बस ह्या तीनच साहित्यांचा उपयोग केलेला आहे. हे मिश्रण फेटत असताना आपल्याला एकाच बाजूने फेटायचं आहे. सोडा चांगला आता बॅटरमध्ये मिक्स झालेला आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपण केक करणार आहोत त्या भांड्यामध्ये हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे भांडं हे ठोकून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जर काही एअर अटकली असेल तर ती बाहेर येऊन जाईल. या केकच्या वर डेकोरेशनसाठी आपल्याला काही किसमिस ॲड करायचे असतील किंवा ड्रायफ्रुट्स ॲड करायचे असतील तर ते आपण यावरतून टाकून घ्यायचे. मी अशा प्रकारे माझ्याकडे जेरी होत्या ते टाकून घेतलेले आहे. माझ्याकडे खरबुजाच्या बिया पण होत्या, त्यामुळे मी ह्या केकला वरतून टाकून घेतले आहे. याने डिझाईन आपला केक खूप छान दिसेल. आपला चॉकलेटी रंगाचा आहे आणि वरतून ह्या पांढऱ्या बिया केकला खूप छान दिसतील. केकवर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवं तसं डेकोरेशन तुम्ही करू शकता. प्रकारे मस्त असं माझं डेकोरेशन तयार झालेलं आहे.
ची डिझाईन करत होते तोपर्यंत मी कढई गॅसवर तापण्यासाठी ठेवलेली होती. आता यामध्ये खाली एक रिंग ठेवायची आणि त्यावर केकचं भांडं ठेवायचं. बघा, अशा प्रकारे केकला बेक होण्यासाठी ठेवून द्यायचं. केक बेक होण्यासाठी मला बरोबर 20 मिनिटं लागलेली आहेत. दाखवलेल्या रेसिपी तुम्हाला आवडत आहेत की नाही मला कमेंट बॉक्सद्वारे नक्की सांगा. आणि हो, तुम्ही मला कमेंटमध्ये हे पण सांगा की तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल. मिनिटं झाल्यानंतर मी गॅस बंद करून घेतला आणि भांडं थंड होऊ दिलं. मी तुम्हाला चेक करून दाखवते. काडी ही आपली पूर्ण कोरडी निघालेली आहे, म्हणजे आपला केक पूर्णपणे झालेला आहे. आता मी याला या भांड्यामधून काढून घेते. बघा किती मस्त मऊ आणि स्पॉन्जी असा आपला केक तयार झालेला आहे. सर्व बाजूंनी आपला केक चांगला बेक झालेला आहे, कुठेही कच्चा राहिलेला नाही आहे. दिसताना पण केक किती छान दिसत आहे. चला मी तुम्हाला आता कापून दाखवते. बघा किती सहजतेने केक कापला जात आहे. याचा अर्थ की आपला केक किती स्पॉन्जी आणि छान झालेला आहे. तुम्ही सुद्धा मी दिलेल्या ह्या रेसिपीनुसार केक घरी नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला मी दाखवलेली ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मग आता भेटूया पुढच्या नवीन एक रेसिपीसोबत.